रेबीज कुत्र्याच्या चाव्यानंतर जवळपास 96% लोकांना रेबीजची लागण होत असते, जर त्या कुत्र्याला रेबीज झालेला असेल तर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रेबीज या आजाराविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. आपलं Dr Abhi's clinic या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण जर बघितलं तर जनावराच्या चाव्याने हे रेबीज होत असतं, पण 96% रेबीज हे कुत्र्याच्या चाव्याने होत असतं. कुत्र्याच्या व्यतिरिक्त शेळी, मेंढी असेल तर यांच्या चाव्याने देखील होऊ शकतं रेबीज, किंवा मग इतर जे काही प्राणी आहेत त्यांच्या चाव्याने रेबीज होऊ शकतं, पण 96% प्रमाण हे कुत्र्याच्या चावल्यानेच होत असतं रेबीज. तर रेबीज हे कसं ट्रान्समिशन होतं, ते कसं त्याचा प्रसार होत असतो? जर कुत्रा किंवा जनावर रेबीज ग्रस्त असेल आणि त्याने जर आपल्याला चावलं किंवा आपल्याला चाटलं, मग ते कुठे, तर आपल्या हातांवर कुठे कट्स असतील किंवा जखम झालेली असेल त्या ठिकाणी जरी चाटलं तर त्यांनी सुद्धा रेबीज होऊ शकतो. किंवा मग आपले जे काही सेन्सिटिव्ह पार्ट्स आहेत, म्युकस मेम्ब्रेन म्हणजे तोंडाचा पार्ट असेल, नाकाचा पार्ट असेल किंवा डोळ्याचा पार्ट, याचा जर संपर्क, कुत्र्याच्या त्या लाळीचा संपर्क आपल्या डोळ्याशी, नाकाशी किंवा तोंडाच्या म्युकस मेम्ब्रेनशी आला तर त्याने सुद्धा या रेबीचं ट्रान्समिशन होऊ शकतं. तर रेबीचं ट्रान्समिशन होतानाचा इन्क्युबेशन पिरियड म्हणजे संक्रमण कालावधी किती असू शकतो? तर एकदा का आपल्याला रेबीजग्रस्त जनावर किंवा कुत्रा जर चावला तर आपल्याला एक 15 दिवस ते 6 वर्षापर्यंत त्याची लक्षणं येऊ शकतात. त्याचमुळे काही जणांना जर कुत्रा चावलेला असेल, रेबीजग्रस्त कुत्रा चावलेला असेल तर त्यांना 5 ते 6 वर्षाने ते लक्षणं दिसू लागतात. तर हे झालं ट्रान्समिशन कसं होतं रेबीजचं ते. आता आपण लक्षणं बघूयात की लक्षणं काय आहे रेबीज झाल्यानंतरची. तर इनिशियल स्टेज म्हणजे सुरुवातीच्या स्टेजमध्ये लोकल पेन, ज्या ठिकाणी कुत्र्याने चावा घेतलाय तर त्या ठिकाणी लोकल पेन चालू होतं, डोकेदुखी चालू होतं, ताप, मळमळ, उलटी, खूप कमजोरी जाणवते, घसा खवखव करतो. आणि आपल्या त्यानंतर सिव्हिअर स्टेजमध्ये जर पेशंट गेलं तर त्यानंतर तो हायपर ॲक्टिव्हिटी होते, त्याचा मेंदूवरचा कंट्रोल निघून जातो, त्याला भास होतात, हॅलोजिनेशन म्हणजे वेगवेगळे भास त्याला होत असतात. त्यानंतर त्याचं मेंदूवरचं कोऑर्डिनेशन पूर्णपणे निघून जातं, त्याला ट्रेमर्स येत असतात, त्याचा थरकाप होत असतो, त्याला प्रकाशाची भीती वाटायला लागते, त्याला पाण्याची भीती वाटायला लागते.
आणि यामध्ये विशेष गोष्ट ही आहे की त्याला पाणी तहान तर खूप लागते, त्याचा घसा कोरडा पडायला लागतो, पण पाणी पिल्यानंतर त्या पाण्याची भीती त्याला वाटायला लागते आणि काही स्टेजमध्ये पूर्ण शरीराचं पॅरालिसिस होऊन शेवटी त्याचा मृत्यू होतो. तर रेबीज मध्ये मृत्यू अटळ आहे जर आपण वेळेवर व्हॅक्सिनेशन करून घेतलं नाही तर. आता प्रिव्हेंटिव्ह मेजर्स कडे जाण्याच्या अगोदर आपण ही लक्षणं कुत्र्यांमध्ये सगळ्यात आधी दिसायला लागतात. तर आपण त्या कुत्र्याकडे, ज्या कुत्र्याने आपला चावा घेतलाय, तर त्याकडे 10 दिवस लक्ष देणं गरजेचं आहे. 10 दिवसापर्यंत त्याच्यामध्ये कोणतेही लक्षणं आले नाही रेबीजचे आणि त्याचा मृत्यू जर झाला नाही तर आपल्याला काळजी करायची गरज नाही. आणि तो जरी कुत्रा त्याच्यामध्ये लक्षणं नाही आलेली असेल तरी सुद्धा आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून व्हॅक्सिनेशन घेणं गरजेचं ठरतं. तर प्रिव्हेंटिव्ह मेजर्स काय आहे, कसा प्रतिबंध आपण करू शकतो? आपल्या घरामध्ये जर पाळीव कुत्रा असेल तर त्याचं व्हॅक्सिनेशन आपण रेबीजचं व्हॅक्सिनेशन करून घेणं गरजेचं आहे. आपण आपला कुत्रा कुठेही बाहेर घेऊन जात असू तर तो लहान मुलांच्या संपर्कात आल्याने त्यांना चावून त्यांना देखील रेबीज होऊ शकतो. तर त्यामुळे आपल्या पाळीव कुत्र्याला रेबीजचं व्हॅक्सिनेशन करून घ्या. त्यानंतर आपल्याला जर कुत्रा चावला आहे तर आपण इमिजिएट डॉक्टरांचा सल्ला घेऊन हॉस्पिटलाइज मध्ये जाऊन रेबीज व्हॅक्सिन घेणं खूप गरजेचं आहे. आता रेबीज व्हॅक्सिन घेत असताना जर आपल्याला एक प्रिकॉशनरी मेजर म्हणून घ्यायचं आहे, बिफोर एक्सपोजर म्हणजे तर पहिला दिवस, 7वा दिवस आणि 21 किंवा 28व्या दिवशी आपण ते घेत असतो. आणि आफ्टर एक्सपोजर म्हणजे चावल्यानंतर जर घेणार असू तर पहिला, तिसरा, 7वा दिवस, 14वा दिवस आणि 28वा दिवस अशी 5 इंजेक्शन आपण घेतली पाहिजे. त्यानंतर आपल्याला पहिल्यांदा कुत्रं चावून गेलं आहे, पहिले 5 डोस आपले झालेले आहे, तर अशा वेळेस आपण कुत्रा चावलाय ते आणि तिसऱ्या दिवशी हे 2 जरी डोस आपण घेतले तरी सफिशियंट असतं, जर आपण अगोदर रॅबीजचं व्हॅक्सिनेशन घेतलेलं असेल तर. तर आपल्याला जर कुत्रा चावलाय तर आपल्याला ज्या ठिकाणी जखम झालेली असेल त्या कुत्रा चावल्यानंतर तर ती जखम आपण स्वच्छ पाण्याखाली नळाखाली 15 मिनिटं साबणीने धुवून काढायची आहे. आपल्याकडे बेटाडीन असेल तर बेटाडीननी आणि पाण्याने व्यवस्थित ते धुवून काढायचं आहे आपल्याला 15 मिनिट.
आपल्याला जर कुत्र्याने त्याच्या नखाने जरी ओरखडा ओढलेला असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला व्हॅक्सिनेशन घेणं गरजेचं आहे. तर ही काळजी आपण कुत्रा चावल्यानंतर रेबीज व्हॅक्सिनेशनच्या बाबतीत घेणं गरजेचं आहे. तर ही होती रेबीज म्हणजेच कुत्रा चावल्यानंतर रेबीज व्हॅक्सिनेशन घेणं किती गरजेचं आहे त्याविषयीची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel doctor Abhi's क्लिनिकला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.